नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण लाल मसूरच्या डाळीची आमटी बघणार आहोत. तिखट वरण म्हणता येईल त्याला, बघणार आहोत तडकावाली. चला तर मग सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये चम तेल टाकलेलं आहे. जिरा मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा छान सोनेरी रंगावर झालं की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूयात, हिरवी मिरची टाकूयात आणि या स्टेजवर आपण मीठ टाकूयात. मीठ टाकल्यावर काय होतं इथे की टोमॅटो लवकर शिजला जातो. मिक्स करून घेऊया छान. त्यानंतर आपण इथे मसाले टाकणार आहोत. लाल मसाला, हळद, गरम मसाला आणि धनेपूड टाक. मिक्स करूयात छान. डाळ इथे मी अर्धा तास भिजत ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळ टाकूयात, मिक्स करून घेऊयात छान. आणि ह्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. गरम पाणी टाकल्याने काय होतं, डाळीला छान कलर येतो, त्यामुळे इथे गरम पाणी वापरायचं. आपण इथे पाणी गरम झालेलं आहे बाजूच्या ह्याच्यावर. नंतर इथे मी पाणी टाकते गरम, मिक्स करून घेऊया छान. डाळ अशी छान शिजेपर्यंत आपण दहा ते पंधरा मिनटं छान स्लो गॅसवर झाकण ठेवून शिजवून देऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि recipe कशी वाटली ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपली डाळ छान शिजलेली आहे. थोडंसं पाणी अजून मी आठवून देणार आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात पाणी, तुम्हाला पातळ हवं असेल तर पाणी अजून तुम्ही गरम टाकू शकता. मी या स्टेजवर बंद करणार आहे. त्यानंतर मी ते तडका टा तडका लावणार आहे. तेल टाकूया, लसूण खूप सारी, लसणाने छान अशी चव येते डाळीला ह्या. त्यानंतर एक लाल मिरची, लाल मसाला टाकूया. छान खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आपली. डाळीवर आपण ही सोडणार आहोत.